नमस्कार, मी Dr.BHARTI MADHAWAI. आज आपण बोलणार आहोत किडनीच्या आजारावर, कारण किडनीचे भरपूर रुग्ण वाढलेले आहेत आणि याच्यामध्ये काय होतं की आपली किडनी नीट काम करत नाही. हे ऐकल्यावर पहिल्यांदा रुग्णाला भीती वाटते की अरे बापरे, आता मला डायलिसिस सांगते. आणि डायलिसिसची भीतीमुळे रुग्ण खरं तर अर्धा आजारी होतो किंवा त्याचा आजार वाढतो. मग जर आजाराबद्दल जर व्यवस्थित आपल्याला नॉलेज असेल, व्यवस्थित ज्ञान असेल, तर निश्चितच आपल्याला तो आजार कसा टाळायचा हे सुद्धा अगदी सहजरित्या कळेल. आता बघा, भारतीय लोकसंख्येच्या जवळजवळ 10% लोकांना किडनीचा आजार आहे, किडनी फेल्युअरचा आजार आहे. म्हणजे जर बघितलं तर दरवर्षी 1 लाख नवीन रुग्ण जे आहे ते किडनी निकामी झाल्याचे ॲड होत आहे. मग आज 2024मध्ये जवळजवळ 74,80,000 इतके किडनीचे रुग्ण आहेत. आणि जर चिकित्सेचा विचार केला ना तर डायलायसिस किंवा किडनी प्रत्यारोपण या दोन्ही चिकित्सा 90% लोकांना परवडणाऱ्या नाही आहेत. आणि ज्यांचं डायलायसिस चालू झालेलं आहे तर डायलायसिस चालू झाल्यानंतर जवळजवळ म्हणजे पहिल्या 10 महिन्यामध्ये 28% मृत्यूदर आहे. म्हणजे जर आपण 10 रुग्णांचं डायलिसिस केलं असेल तर पहिल्या 10 महिन्यामध्ये फक्त 7 रुग्ण आपण व्यवस्थित जगवू शकतो, पण 3 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू होतो. मग हे सगळं असताना नेमकं किडनी फेल्युअर होतं म्हणजे नेमकं काय होतं, डायलिसिस करावं लागतं म्हणजे नेमकं काय, तर हे जाणून घेण्याआधी किडनी नेमकी काय काम करते हे आपण माहिती करून घेऊया. आता किडनीचं काम काय आहे तर साध्या भाषेत सांगायचं तर किडनी म्हणजे एक गाळणी आहे. अशी गाळणी की जिच्यामध्ये लाखो 9 ते 10 लाख छोट्या छोट्या गाळण्या, जसं चहा गाळणी असतं तसं 9 ते 10 लाख छोट्या छोट्या गाळण्या असतात, त्याला नेफ्रॉन म्हटलं जातं. या नेफ्रॉनमध्ये जवळजवळ 5 लाख इतक्या ग्लोमेरुलस असतात. ग्लोमेरुलस म्हणजे काय, तर आयुर्वेदानुसार सांगायचं झालं तर याला मूत्रोत्सिका असं म्हणतात. या मूत्रोत्सिका एका मिनिटाला अर्धा कप म्हणजे जवळजवळ 100 ml रक्त फिल्टर करत असतात. काय होतं की किडनीमध्ये ज्यावेळेस रक्त येतं वृक्कवाहिनीमधून, तर ह्या काय करतात की किडनीमध्ये रक्तामध्ये जो शरीराने वापरलेला कचरा आहे तर त्याच्यामध्ये मग क्रिएटिनिन आहे, त्याच्यानंतर प्रोटीन्स आहे, त्याच्यानंतर पोटॅशियम आहे, सोडियम आहे, युरिया, युरिक ॲसिड आहे. आणि पाणी पिल्यावर ते आंबट नसतं, त्याला आम्लता नसते, मात्र लघवीमध्ये आम्लता येत असते. तर रक्तातली ही जी आम्लता आहे हे सगळं शोषून काढते किडनी. किडनीची ही जी गाळणी आहे ही काय करते, किडनीत आलेलं रक्त सगळं गाळते आणि ते मूत्राकडे म्हणजे युरिनकडे पाठवते आणि शुद्ध रक्त शरीराला देते. शुद्ध रक्त दिल्यामुळे काय होतं, जे शरीरामध्ये असलेले घटक सोडियम, पोटॅशियम या सगळ्यांची मात्रा एकदम नियंत्रणात राहते आणि शरीराचं काम व्यवस्थित चालतं. पण जर ही गाळणी जर बिघडली तर मग मात्र हा जो कचरा आहे हा लघवी वाटे बाहेर टाकला न जाता रक्तामध्ये चालला जातो. मग आता हा कचरा रक्तामध्ये चालला जातो म्हणजे नेमकं काय होतं, तर बघा, सगळ्यांच्या घरामध्ये चहा बनतो, चहा गाळणी आपण पाहिलेली आहे. तर चहा गाळणीचे छिद्र जर बुजलेले असतील, बोथट झालेले असतील तर काय होतं, बऱ्याचदा चहा गाळताना कपामध्ये वरतून उफाळून चहापत्ती चालली जाते. तर ती चहापत्ती त्या चहामध्ये चालली जाणं म्हणजे सेम आहे की रक्तातील जो कचरा आहे किंवा शरीराने वापरलेला जो कचरा आहे, क्रिएटिनिन सारखा, युरिया, युरिक ॲसिड सारखा, पोटॅशियम सारखा, तर हा कचरा रक्तामध्ये चालला जाणं म्हणजेच किडनी फेल्युअर होणं.
आता हा कचरा रक्तामध्ये गेल्यावर काय होतं तर बघा, त्याची लक्षणं शरीरावर जाणवायला लागतात. विषद्रव्य जे काही आहेत, कारण हे जोपर्यंत नॉर्मल अमाऊंटमध्ये आहे ते औषधीचं काम करतात किंवा शरीराला चांगलं ठेवतात, पण हेच जर प्रमाणापेक्षा जास्त वाढले तर मात्र विषासमान शरीरावर लक्षणे निर्माण होतात. सगळ्यात पहिलं लक्षण असतं की डोळ्याची पोटं सुजल्यासारखी जाणवतात. डोळ्याची पोटं म्हणजे इथला भाग हा सूज, याच्यावर सूज आलेली असते, चेहऱ्यावर सूज आलेली असते, प्रचंड प्रमाणात थकवा जाणवत असतो, थोडंसं चाललं की दम लागायला लागतो, पायावर सूज येते. आता सूज अशी येते की जर आपण पायाला दाबून बघितलं तर त्या ठिकाणी खड्डा पडतो, ज्याला पिटेड इडिमा असं म्हणतात. त्याच्यानंतर हृदयावर ताण निर्माण झाल्यासारखं होतो. जर आपण डाव्या कुशीवर झोपलं तर हृदयाची धडधड आपल्याला मधून मधून जाणवत असते, म्हणजे हार्टबीट्स वाढतात. त्याच्यानंतर कन्फ्युजन होतं, एखादी गोष्ट कोणीतरी आपल्याला सांगतंय मात्र आपल्याला गोंधळायला होतं, आपल्याला लवकर ती समजत नाही, विचारांमध्ये गोंधळ निर्माण होत असतो, स्वभावामध्ये चिडचिड जाणवते आणि सुरुवातीच्या स्टेजमध्ये खरं तर भूक कमी होत असते, भूक एकतर लागतच नाही आणि काही खाल्लं की मळमळायला होतं, काही काही रुग्णांना उलटीसुद्धा होत असते आणि वारंवार लघवीला जावं लागतं. तर ही जी लक्षणं आहे याच्यापैकी काही काही प्रमाणात लक्षणं रुग्णाला जाणवतात, पण बऱ्याच प्रमाणात लक्षणं जाणवायला खूप उशीर झालेला असतो, बऱ्याच लेट स्टेजमध्ये लक्षणं जाणवतात आणि त्यावेळी जे रक्तातील जे घटक आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेले असतात. मग अशा वेळी डायलिसिस सांगितलं जातं. आता डायलिसिस केव्हा करण्यात येतं किंवा किडनीचं आपलं जे काही फंक्शन चांगलं आहे की नाही हे पाहण्यासाठी काही तपासणी असतात. आता त्या तपासण्यांमध्ये मग बघा, सगळ्यात पहिलं असतं की KFT. KFT मध्ये काय केलं जातं, सीरम क्रिएटिनिन बघितलं जातं. आता त्याची नॉर्मली पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये मात्र थोड्याफार फरकाने असते. जर एखादी व्यक्ती स्थूल असेल तर त्याच्यामध्ये क्रिएटिनिनची मात्रा कधी कधी जास्त आढळते. आता पुरुषांमध्ये क्रिएटिनिनची मात्रा 0.1 to 1.6 इतक्या प्रमाणात असते, तर महिलांमध्ये 0.1 to 1.3 इतक्या प्रमाणात क्रिएटिनिनची मात्रा असते. आता याच्यापेक्षा वाढायला लागली म्हणजे अगदी 2च्या पुढे जायला लागली की समजायचं आपल्या किडनीचं फंक्शन कुठेतरी बिघडतंय. आता मग डायलिसिस लगेच करायचं का, तर नाही. जोपर्यंत ही मात्रा 5 ते 6च्या पुढे जात नाही तोपर्यंत आपली किडनी म्हणजे नॅचरली फिल्टर करायला लागू शकते, किडनी चांगलं काम करायला लागू शकते, त्याला एक व्यवस्थित अशी चिकित्सा असते. पण 5च्याही पुढे जात असेल क्रिएटिनिन आणि कंट्रोल येत नसेल तर याचा अर्थ आपली किडनी निकामी व्हायला लागलेली आहे. दुसरी टेस्ट असते तर GFR rate, म्हणजे किडनीचा जो रेट आहे, फिल्ट्रेशन गाळण्याचा जो रेट आहे तो तपासला जातो. आता GFR rate जर 90 ते 100% आसपासमध्ये असेल तर समजायचं किडनी फर्स्ट स्टेजला फिल्ट्रेशन तिचं कमी झालेलं आहे, तर स्टेज फर्स्टमध्ये त्यावेळेस असतं. पण त्याच्याही पुढे जाऊन जर 60 ते 90% इतक्या दरम्यान असेल, म्हणजे जर 30% जो रेट कमी झालेला असेल, 90 ते 60 मध्ये जर आकडा आला तर किडनी सेकंड स्टेजला डॅमेज झालेली असते.
आता त्याच्याही पुढे गेलं तर मग 30 ते 60% असेल तर आपली किडनी निकामी झालेली असते, मात्र थोडंफार फंक्शन ती करत असते. आणि ज्यावेळेस 15%च्या खाली जाते तर त्यावेळेस आपली किडनी पूर्णतः निकामी झालेली असते आणि 15%च्या खाली GFR आला की डायलिसिस शिवाय कुठलाही पर्याय उरत नाही. पण डायलिसिसची स्टेज येण्यापूर्वी आपण जर योग्य काळजी घेतली तर निश्चितच कोणत्याही डायलिसिसची किंवा किडनी प्रत्यारोपणाची गरज लागणार नाही. अशा काही चिकित्सा आहे का? तर निश्चितच आयुर्वेदामध्ये शरीर शोधन चिकित्सा आहे, ज्याच्यामध्ये किडनीचा फिल्ट्रेशन रेट वाढवला जातो, किडनीचा जो कचरा साठलेला आहे किडनीमध्ये तो सुद्धा बाहेर टाकला जातो. चिकित्सेचा विचार केला ना तर आपल्याला दोन टप्प्यात चिकित्सेचा विचार करावा लागणार आहे. तर दोन टप्पे कोणते? तर सगळ्यात आधी काय आहे की जो कचरा रक्तात आलेला आहे, जो किडनीने फिल्टर केलेला नाही, तो कचरा रक्तात आलेला आहे, तो किडनीमध्ये काही प्रमाणात साठलेला आहे, काही रक्तात फिरतोय. तर आपल्याला सगळ्यात आधी हा कचरा शरीराच्या बाहेर काढावा लागेल. आणि दुसरं आहे की हा कचरा पुन्हा तयार होऊ नये याच्यासाठी मग आपल्याला आहार विहारावर आपल्याला काम करावं लागेल. आता पहिलं आहे की हा कचरा रक्तातून बाहेर काढायचा. तो बाहेर काढायचा कसा? तर आयुर्वेद शास्त्रामध्ये जी शोधन चिकित्सा आहे तर त्या शोधन चिकित्सेमध्ये जे मूत्रविरजनीय महाकषाय आहे किंवा मूत्रविरेचनीय काही द्रव्य आहे जे मूत्रशोधन करतात, म्हणजे युरिनला लघवीला शुद्ध करतात अशी काही द्रव्य, वृक्कशोधन गणातील काही द्रव्य, जी द्रव्य किडनीतील जलांश शोषून घेईल आणि किडनीचं फिल्ट्रेशन रेट वाढवेल अशी द्रव्य आपल्याला ट्रीटमेंटमध्ये वापरावे लागेल. आता शोधन चिकित्सेचं जर सूत्र सांगायचं झालं तर बघा, स्नेहपूर्व प्रयुक्तेन स्वेदने वजिते अनिलेहे, स्नेहपूर्व प्रयुक्तेन स्वेदना वजिते अनिलः पुरुषमूत्र रेतांसी न सज्जती कथंचन. म्हणजे काय आहे, स्नेहन आणि स्वेदनपूर्व म्हणजे योग्य असं पूर्वकर्म करून जर तुम्ही शरीराचं शोधन चिकित्सा केली, याच्यामध्ये मग विरेचन चिकित्सा आहे, वृक्कशोधन चिकित्सा आहे, अशा अनेक चिकित्सा जर आपण केल्या तर पुरुष, मूत्र आणि स्वेद म्हणजे शरीरातील तीन मल आहे, विशेष मल, स्थूल मल, त्याच्यानंतर मूत्रमार्गाद्वारे जे मल बाहेर टाकले जातात ते, आणि तिसरा मार्ग आहे स्वेदन मार्गाद्वारे. तर हे शरीरात न थांबता ते शरीरातून आपोआप बाहेर पडतील आणि एकदा का हे बाहेर पडले तर शरीर शुद्ध होईल. आता किडनीच्या आजारामध्ये जे किडनीने फिल्टर करून मूत्रातून जे द्रव्य बाहेर टाकलेले नाही ते आपल्याला स्वेदन चिकित्सेमध्ये अशा काही द्रव्यांचं प्रयोजन करायचं आहे, अशी काही औषधी वापरायची आहे की ते किडनीतून किंवा रक्तातून शोषून ते घामाद्वारे बाहेर टाकतील. की एक तारीची चाळणी चहा गाळण्यासाठी वापरण्यात यायची. आता ती तारीची चाळणी ज्यावेळेस गंजायची म्हणजे त्यातून चहा गाळला जायचा नाही, चहापत्ती चहामध्ये यायला लागायची, तर त्यावेळेस आई काय करायची तर ती चाळणी काढून ती विस्तावामध्ये किंवा चुलीमध्ये टाकायची. आता ती टाकल्यानंतर काय व्हायचं तर त्याचे जे छिद्र आहे ते सगळा जो कचरा आहे तो जळून जायचा पूर्ण जाळात ती लाल झाल्यानंतर, आणि नंतर ती घासून घेतली की ती म्हणजे चाळणी आहे ना चहा गाळणी, ती अगदी नवी कोरी व्हायची आणि छान चहा गाळायला लागायची. तसंच जी शोधन चिकित्सा आहे म्हणजे वेदस्पर्शमध्ये जी चिकित्सा केली जाते किडनीसाठी, तर ती चिकित्सासुद्धा अशाच पद्धतीनं काम करणार आहेत.
ते किडनीचं फिल्ट्रेशन रेट आहे तो वाढायला लागतो. किडनीचं फिल्ट्रेशन रेट वाढलं की निश्चितच जो साठलेला कचरा आहे तो आपण शोधन चिकित्सेनं बाहेर काढून टाकलेला आहे. आणि आता आपली दुसरी चिकित्सा आहे ते अपुनर्भव चिकित्सा. आता एकदा का हा सगळा कचरा बाहेर निघाला की जी लक्षणं आहे म्हणजे सूज असेल किंवा भूक वाढायला लागते, रुग्णाच्या हातापायावरची सूज कमी होते, थकवा कमी होतो, दम लागणं, हे सगळी लक्षणं कमी होतात. ही लक्षणं कमी झाली की आपण पुन्हा रक्ताचं जी तपासणी आहे त्याच्यामध्ये सीरम क्रिएटिनिनची तपासणी करणार आहोत. ती एकदा नॉर्मल लेवलला आली की पुन्हा GFR rate आहे तो सुद्धा एकदा तपासून घेणार आहोत. ते सगळं नॉर्मलला आलं की समजायचं की आपल्या किडनीचं फिल्ट्रेशन वाढलेलं आहे, आपली किडनी शुद्ध झालेली आहे. आता आपल्याला जो डायलायसिस किंवा नॅचरल डायलायसिस आपलं झालेलं आहे, कारण डायलायसिसमध्ये रक्त फिल्टर किंवा गाळलं जातं, हे आपण नैसर्गिक पंचकर्म शोधन चिकित्सेने केलं. आता दुसरी चिकित्सा ते अपुनर्भव चिकित्सा, म्हणजे आता पुन्हा माझी किडनी फेल होऊ नये किंवा पुन्हा किडनीमध्ये हा कचरा साठू नये, रक्तात हा कचरा जाऊ नये म्हणून काय करायचं तर त्याच्यासाठी औषधी, काही औषधी योजना असते जी तुमचं वृक्क शोधन करत राहील. मूत्रविरजनीय चिकित्सा आहे, याच्यामध्ये युरिन शुद्ध साफ तयार होईल. औषधी आपण काही दिवस चालू ठेवतो आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे की तो डाएट. आता डाएटमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत, आता तुम्ही जर गुगलला सर्च केला, यूट्यूबवर गेला तर असे अनेक कन्फ्युजन होतं. म्हणजे एक डॉक्टर सांगतो की हे खा, दुसरा डॉक्टर सांगतो की हे खाऊ नका. या कन्फ्युजनमध्ये गोंधळात रुग्ण असताना आपल्याला आढळून येतं. आता त्याच्यामध्ये काय करायचं तर सगळ्यात आधी प्रोटीन कोणत्या कोणत्या घटकांमध्ये आहे, कारण प्रोटीनचा कचरा क्रिएटिनिन आहे, तर आपल्याला प्रोटीन्सचे पदार्थ ज्याच्यात खूप जास्त प्रोटीन आहे ते टाळायचे आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला येईल मांसाहार, तो आपल्याला पूर्णतः बंद करायचा आहे. त्याच्यानंतर अंडी, हेही प्रोटीनचं एक स्रोतस आहे, तर ते आपल्याला बंद करावे लागतील. शेलफिश आपल्याला बंद करावे लागतील. नट्स, त्याच्यामध्ये मग काजू बदाम हे आपल्याला बंद करावे लागतील. आता ह्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर सोयाबीनमध्ये भरपूर प्रोटीन्स आहे, तर सोया फूड असेल, सोया चंक असेल किंवा सोया मिल्क असेल, हे सगळंच आपल्याला बंद करावं लागतील. आता ह्याच्या व्यतिरिक्त बऱ्याचदा काय होतं की किडनीचा रुग्ण जेव्हा प्रायमरी एखाद्या डॉक्टरांकडे जातो आणि तपासणं झालेलं नसतं तर सगळ्यात आधी प्रोटीन पावडर दिले जाते किंवा मल्टीव्हिटॅमिन्स दिल्या जातात. तर प्रोटीन पावडर्स किंवा मल्टीव्हिटॅमिन्स सप्लिमेंटरी जर जास्त प्रमाणात घेत असाल तर ते आपल्याला आत्ताच्या आत्ता बंद करावं लागणार आहे, कारण त्याने किडनी डॅमेज अजून वाढेल किंवा किडनीतला कचरा वाढेल. आता सप्लिमेंटरीमध्ये जर थोडासा गोंधळ होत असेल तर बघा, जे कॅल्शियम 500 मिलीग्रॅमपेक्षा जास्त कॅल्शियमची गोळी ती घ्यायची नाही आहे, 2000 इंट्रा युनिटपेक्षा जास्त व्हिटॅमिन D3 आणि 500 mgपेक्षा जास्त व्हिटॅमिन C ह्याचं जर डोस असेल एखाद्या गोळीमध्ये तर ती तात्काळ बंद करायची आहे. त्याच्यापेक्षा लो मात्रेत असेल, कमी मात्रेत असेल तर ती वैद्यांच्या सल्ल्यानं, तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही घेऊ शकता. आता दुसरं म्हणजे पोटॅशियम रिच फूड किंवा फळं भरपूर असलेले, सॉरी पोटॅशियम भरपूर असलेले फळं कोणते आहेत, तर केळी भरपूर पोटॅशियम आहे तर ते आपल्याला बंद करावं लागेल. बेरी फूड म्हणजे रासबेरी असेल, स्ट्रॉबेरी असेल, तर हे आपल्याला बंद करावं लागेल. त्याच्यानंतर मग बरेच असे पदार्थ, ॲव्होकॅडो आजकाल बाजारात भेटायला लागले आपल्याकडे, तेही आपण नाही घ्यायचे. एखाद्या पेशंटला भेटायला गेलो की सहज किवी घेऊन जातो आपण, पॅकिंग छान असते, पेशंटलाही बरं वाटतं. मात्र हे किवी फ्रूट्स किडनीमध्ये बिलकुल चालत नाही, तर ते आपल्याला बंद करायचं आहे. त्याच्यानंतर असे अनेक फ्रूट्स आहेत. आंबा, आता आंबाचं सीझन आहे आणि गोंधळ असतो की आंबा किडनीमध्ये चालतो की नाही, तर काही प्रमाणात जर तुम्ही रस करून खात असाल, भरपूर साखर घालत असाल तर तो आंबा चालणार नाही. मात्र काही प्रमाणात तुम्ही जर आंब्याच्या फोडी खात असाल तर तो आंबा तुम्हाला चालणार आहे. त्याच्यानंतर फळभाज्यांमध्ये टोमॅटो सूप. आता बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे प्रत्येक वरणामध्ये टोमॅटो टाकायची सवय आहे, तर वरणामध्ये बिया काढलेलं टमाटर चालेल, मात्र टोमॅटोची तुम्ही जर चटणी करून खात असाल किंवा टोमॅटो सॉस खात असाल तर तो मात्र आहारामध्ये मुळीच चालणार नाही. आता पालक पनीर जर आपण बनवतो तर अखंड पालक आहे तर तो आपल्याला चालणार नाही, त्याच्यात भरपूर पोटॅशियम आहे तर तो बिलकुल आपल्याला चालणार नाही. पण वरणामध्ये किंवा एखाद्या भाज्यांमध्ये थोडाफार पालक तो चालेल. आता कोथिंबीर, याचंही तसंच आहे. कोथिंबीरीची जर चटणी तुम्ही खात असाल किंवा पराठ्याबरोबर किंवा कुठल्या एखाद्या पदार्थाबरोबर तर ती तुम्हाला बिलकुल बंद करायची आहे. मात्र थोडीफार भाजीत जर काही कमी प्रमाणात असेल तर ती कोथिंबीर चालेल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, मात्र ह्या अत्यंत गरजेच्या आहेत. त्याच्यानंतर कोणती फळं तुम्ही खाऊ शकतात, पपई तुम्ही खाऊ शकतात, त्याच्यानंतर टरबूज चालेल, संत्री मोसंबीही तुम्ही काही प्रमाणामध्ये खाऊ शकतात, आंबा चालेल, ॲपल सफरचंद चालेल, त्यानंतर गाजर चालेल, लाल द्राक्ष जे आहे तर तेही तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर चेरी फ्रूट जे आहे ते चालेल, काही प्रमाणात करवंद ते सुद्धा आपण खाऊ शकतो. आता त्याच्यानंतर बाकीच्या भाज्यांमध्ये बिया असलेल्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये मग राजमा आलं, वालपापडी आलं, चवळी आलं, ह्या सगळ्या भाज्या, गवार आलं, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला बंद कराव्या लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या भाज्या आहेत त्या आपण बिनधास्त खाऊ शकतो. आता त्याच्यानंतर कंदमुळं, याच्यामध्ये भरपूर पोटॅशियम असतात आणि स्पेसिफिकली जर कंदमुळांचं वर्णन करायचं झालं आपल्याकडे बटाटे, रताळी, त्याच्यानंतर बीट, जर थकवा आहे म्हटल्यावर आपण बीटाचा रस सुद्धा अनेक रुग्णांना देतो, तर हे आपल्याला आत्ताच्या आत्ता बंद करावं लागेल. बीट, बटाटे आणि जी कंदमुळं आहे रताळी, ही आपल्याला मुळीच किडनी फेल्युअरच्या आजारामध्ये चालणार नाही आहेत. त्याच्यानंतर मग नट्समध्ये बऱ्याचदा भाज्यांमध्ये शेंगदाणे आपण घालत असतो, तर शेंगदाणे किडनी फेल्युअर जर झालेलं असेल तर आपल्याला शेंगदाणे अवॉइड करावं लागतील. आता हे झालं युरिया आणि युरिक ॲसिड हे झालं पोटॅशियम असलेले घटक. आता युरिया आणि युरिक ॲसिड कशामध्ये असतं, तर युरिया आणि युरिक ॲसिड लिव्हरकडनं तयार होत असतं. मग लिव्हरचं फंक्शन बिघडवणारे जे घटक आहेत छोटे मोठे, तर ते आपल्याला आहारामध्ये कमी करावे लागत असतील. म्हणजे अति मसालेदार पदार्थ, अति तेलकट, अति तुपकट, जड पदार्थ, पचायला जे जड आहे त्याचा लोड लगेच लिव्हरवर येतो आणि युरिया युरिक ॲसिड जास्त प्रमाणात तयार होतं, तर पचायला जड असलेले पदार्थ ते आपल्याला बंद करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर साखरयुक्त पदार्थ, स्टोअर्ड फूड असेल किंवा आता बघा सूपचे पॅकेट्स आयते मिळतात, त्याच्यामध्ये साखर असते आणि त्याच्यामध्ये बरेच गोष्टी असतात, तर ते आपल्याला बंद करायचे आहे. सोडा घातलेले पदार्थ असतील, कोल्ड्रिंक्स असतील, तर ते आपल्याला स्ट्रिक्टली बंद करायचे आहे. आता आपल्याकडे चहा हे पेय खरं तर सगळ्यांच्याच घरात बनतं, तर दुधाचा चहा शक्यतो टाळायचा आहे. काळा चहा तोही अति अल्प प्रमाणात घेतला तर चालेल. कॉफीसुद्धा ब्लॅक कॉफी काही प्रमाणामध्ये चालेल. अति प्रमाणात घेतलं तर किडनीला ते काय म्हणतात त्याला, किडनीचं कॉन्सन्ट्रेशन वाढवेल, इरिटेट करेल, म्हणून ते पदार्थसुद्धा आपल्याला कमी करायचे आहेत. आता महत्त्वाचा प्रश्न अनेकांचा येतो की किडनीच्या आजारामध्ये भात खायचा की नाही. बघा, जर हृदयरोग असेल, मधुमेह असेल तर आपण काय करतो की तुम्ही ब्राऊन राईस खा, लाल साळीचा भात खा किंवा ब्राण असलेला राईस खा. पण ह्याच्यात उलट आहे, किडनीमध्ये ब्राऊन राईस, ब्राण असलेला भात, तांदूळ हे मुळीच चालत नाही. तुम्ही साधा जो भात आहे तो काही थोड्याफार प्रमाणात खाऊ शकतो, कारण त्याने सुद्धा किडनीचा जलांश वाढायला मदत होते. त्यामुळे साधा अगदी थोडा भात तुम्ही खाऊ शकतात. आता त्याच्यामध्ये साल्ट, मीठ, काय होतं की जर आपण साधं मीठ घेत असेल तर रक्ताची आम्लता वाढते, म्हणून आपण सैंधव मीठ घेतलं तर ती रक्ताची आम्लता कमी करण्यासाठी मदत करते, म्हणून सैंधव मीठ आहारामध्ये तुम्ही घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही आहारामध्ये केल्या, बिया असलेले फळं, डाळिंब असेल, पेरू असेल, हे स्ट्रिक्टली अवॉइड करायचे आहेत. हे मी फळांमध्ये सांगायचं राहिलं होतं. आता डाळिंबाचा रस तुम्ही घेऊ शकता, मात्र डाळिंब साबीत तुम्ही खाऊ शकत नाही. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहे आहारातल्या, ह्या जर तुम्ही व्यवस्थित पालन केल्या तर निश्चितच आपण किडनीच्या आजारावर म्हणजे डायलिसिसच्या आधीच्या स्टेजमध्येच आपण डायलिसिस रोखू शकतो आणि आपल्या किडनीचं फिल्ट्रेशन रेट वाढवून आपण आनंदी जीवन जगू शकतो. आता किडनीच्या आजारांचा धोका कोणाकोणाला आहे हे महत्त्वाचं आहे. ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना उच्च रक्तदाब आहे, ज्यांना हृदयरोग आहे आणि संधिगत वातासारख्या आजारामध्ये जे पेन किलर नियमित घेत आहे, non steroidal anti inflammatory drugs, म्हणजे जर पेन किलर्स नियमित घेत असेल तर अशा लोकांना किडनीचं डायलिसिस किंवा किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. आणि जे पाण्याचं प्रमाण ज्यांच्या आहारामध्ये नाहीच आहे किंवा पाणी खूप कमी प्रमाणात पितात आणि डिहायड्रेशन ज्यांचं वारंवार झालेलं आहे अशा रुग्णांमध्ये सुद्धा किडनीच्या आजाराचा धोका असतो. तर हे सगळं आहार मी जो सांगितलाय तो व्यवस्थित पालन करा. विहारामध्ये तुम्ही मॉर्निंग वॉक 2 किलोमीटर सकाळी डेली, 2 किलोमीटर सुरुवातीला होत नाही कारण थकवा असतो, तर जितकं तुम्हाला जमेल तितकं सूर्योदयापूर्वी थोडंसं चाला. संध्याकाळी झोपताना गरम पाणी प्या आणि जर तुम्हाला वेग विधारण करू नका. सगळ्यात महत्त्वाचं काय तर वेग म्हणजे मूत्रवेग आला असेल, युरिनला जायचं असेल तर लगेच युरिन ला जाणं गरजेचं आहे, ती थांबवू नका, कारण थांबलं तर त्याचा लोड किडनीवर येतो आणि किडनी फेल्युअरकडे आपण पेशंट जात असतो. तर काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर ते आपण पालन करायचे आहेत आणि हे जर तुम्ही नियमित केलं तर निश्चितच आहार विहारावर आपण किडनी फेल्युअर टाळू शकतो किंवा आपल्या किडनीला आरामात वाचवू शकतो आणि निरोगी आणि आनंद जीवन जगू शकतो. आणि याच्याबरोबर तणाव, जर ताणतणावात असाल तर त्याचंही व्यवस्थापन मेडिटेशन म्हणा, तर अशासारखे किंवा विपश्यना म्हणा, अशा काही गोष्टींचा अवलंब करून ताणतणावावर सुद्धा वेळीच नियंत्रण आलं तर आपण आनंदी जीवन जगू शकतो. ही होती किडनी फेल्युअरची माहिती. आता असेच आपल्याकडे किडनीच्याच आजारामध्ये किडनी स्टोनचेही बरेच रुग्ण आहे. तर किडनी स्टोन नेमका काय आहे, कोणत्या पदार्थांमुळे होतो आणि तो टाळण्यासाठी काय करायचं, किडनी स्टोन असेल तर कोणती औषधी योजना करायची, ह्या सगळ्या जी काही माहिती आहे याची सविस्तर माहिती आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत धन्यवाद. आणि ही जर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल, ह्या आणि अशाच माहितीसाठी आपला चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या नातलगांना, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.